नमस्कार, Ujja's Healthy Kitchenमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत मऊ लुसलुशीत अशी इडली. आज आपण तांदळापासून इडली तयार करणार नाही आहोत, तर अगदी छान रव्यापासून अशी इडली तयार करणार आहोत. तर मार्केटमध्ये इडली तयार करण्यासाठी इडलीचा रवासुद्धा मिळतो, तर त्यापासूनच आज आपण छान जाळीदार अशी इडली तयार करणार आहोत. जाळीदार आणि मऊ लुसलुशीत इडली कशी तयार करायची हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा. तर इथं मी घेतलेला आहे इडली तयार करण्यासाठीचा रवा. हा रवा आपल्याला मार्केटमध्ये कुठल्याही वाण्याच्या दुकानात अगदी इझिली उपलब्ध आहे किंवा मिळतो. तर इथं आपण 3 भांडी रवा घेणार आहोत, म्हणजे इडलीचा रवा घेणार आहोत. आता सुरुवातीला आहे ना आपण छान असा रवा आहे ना हा धुवून घेणार आहोत पाणी टाकून. अगदी छान असा जाड जसा आपला रवा असतो ना, शिरा तयार करतो आपण त्याचा, तर तसाच असतो हा इडलीचा रवासुद्धा, अगदी जाडसर असा असतो. आता सुरुवातीला मी पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांनंतर ना आपण हे पाणी काढून टाकून आपण दुसरं पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तोपर्यंत ना आपण इथं डाळ घेऊ. तर 3 भांडे इडलीच्या रव्यासाठी ना मी पाऊण भांडं म्हणजे पाऊण फुलपात्र एवढं मी डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ. आणि त्याच्यामध्ये 1 चमच आपल्याला घ्यायचा आहे मेथीचे दाणे. आणि आता ही डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने ना व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. इथं आपण 2 ते 3 पाण्याने ना डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण आहे ना पाणीसुद्धा अगदी एक भांडं डाळ घेतलेली होती, तर 2 ते 3 अडीच भांडे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी डाळ आपल्याला त्याच्यामध्ये भिजेल. आता इथं आपण रवा भिजून घेतलेला होता, त्याचंसुद्धा पाणी काढून टाकायचं आहे. 1-2 वेळा आपण रवा छान असा धुवून घेतला की त्याच्यावर आपण पूर्ण रवा बुडोस्तोपर्यंत आपण पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा 2 ते 2.5 इंचवरती पाणी ठेवायचं आहे. आता हे संपूर्ण आपण 3 ते 4 तासांसाठी ना व्यवस्थित असं भिजून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं छान अशी आपली डाळ भिजलेली आहे. इझिली डाळ आपण हातामध्ये घेतली तर छान अशी डाळ तुटते 2 बोटांमध्ये घेतल्यानंतर. अगदी छान अशी आपण 4 तास भिजून घेतलेले आहे इथं. आता तांदूळाचं आणि डाळीचं पाणी काढून टाकलेलं आहे. तांदळाचं पाणी जे आहे ते थोडंसं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे हे सगळं वाटून घेण्यासाठी. तर इथं आपण आता पोहे घेतलेले आहेत. ज्या भांड्याने आपण संपूर्ण डाळ किंवा रवा मोजून घेतलेला आहे त्याच्यानेच आपण अर्धी वाटी जे आहे ते पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे पोहे ना डाळीमध्येच आपण वाटून घेणार आहोत किंवा मग तांदळामध्ये सुद्धा किंवा रव्यामध्ये सुद्धा वाटू शकतो आपण. तर इथं सुरुवातीला डाळ वाटून घेतलेली आहे, पाहू शकता उडदाची डाळ आपण व्यवस्थित अशी अगदी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेली आहे. थोडीशी आपल्याला ना वाटताना थोडं घट्ट ठेवायचं आहे, अगदी खूप अशी पातळ करायची नाही, नाहीतर मग आपलं जे बॅटर आहे ना तर ते आपलं थोडं सैलसर होऊ शकतं. आता इथं काही जण इडलीचा जो रवा आहे तो वाटून घेत नाहीत किंवा दळून घेत नाहीत, पण मी इथं अगदी पल्स मोडवर आहे ना थोडंसं त्याला दळून घेणार आहे, मिक्सरमधून फिरून घेणार आहे. याच्यामुळं काय होतं ना की बॅटर आपलं छान असं एकजीव असं तयार होतं, एकसंध तयार होतं आणि त्याच्यात फार असा रवाळ जास्त जाडसर असा रवा राहत नाही, कारण इडली तयार करण्यासाठी आपण रव्याचा वापर केलेला आहे. इडली तयार करण्याचा रवा आणि तो रवा पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपण 4 तास भिजवलेला आहे आणि तो 4 तासात फुलतो, म्हणून आहे ना मी थोडंसं आपण इथं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता इथं आहे ना हे संपूर्ण बॅटर आपण छान असं फेटून घ्यायचं आहे. 15 मिनिटांसाठी 10 मिनिटांसाठी व्यवस्थित असं आपण फेटून घ्यायचं आहे. जेवढं जास्त फेटू तेवढी आपली इडली जी आहे ती छान अशी जाळीदार आणि मऊसूत तयार होते. तर आता हे बॅटर जे आहे हे 8 ते 9 तासांसाठी किंवा सकाळी जर भिजवलं असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत किंवा रात्री जर इडली तयार करणार असाल तर दिवसभर आपण भिजवून ठेवू शकतो 8 ते 9 तासांसाठी. रात्री जर वाटलं तर मग आपण रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण इडली जी आहे ती तयार करू शकतो. आता इथं मी रात्रभरासाठी पीठ असं छान असं ठेवलेलं होतं आंबवण्यासाठी इडलीचं आणि हे बॅटर अगदी छान असं तयार झालेलं आहे. तर सुरुवातीला मी ह्यातलं अर्धच बॅटर घेतलेलं आहे इडली तयार करण्यासाठी. आपल्याला पाहिजे तेवढं चवीनुसार आपण याच्यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं संपूर्ण मीठ जे आहे ते फेटून घ्यायचं आहे बॅटरमध्ये, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ज्या भांड्यामध्ये इडली तयार करायची आहे त्याला ना आपल्याला सुरुवातीला तेल किंवा तूप काही लावू शकतो आपण. इथं मी तेल लावून घेतलेलं आहे या भांड्याला आणि आपल्याला हे जे साचे आहेत याच्यामध्ये छान असं बॅटर टाकून घ्यायचं आहे इडली तयार करण्यासाठी. आता इडली तयार करण्याच्या आधी आहे ना आपल्याला इडलीचं जे पात्र आहे ते आपण गॅसवर ठेवायचं आहे. याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि थोडासा लिंब जो आहे कट करून त्याचा एक छोटासा तुकडा टाकून घ्यायचा आहे. आता इडलीच्या प्लेट ठेवल्या आहेत इडली पात्रामध्ये आणि ही इडली आहे ना आपल्याला अगदी 8 ते 10 मिनिटांसाठी व्यवस्थित अशी मध्यम आचेवर आपण आहे ना छान अशी वाफून घेणार आहोत. आता इडली शिजते तोपर्यंत आपण इडलीसाठी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, दही घेतलेला आहे 1 वाटी, मीठ घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे, 4 हिरव्या मिरच्या किसून घेतलेलं छान असं ओलं खोबरं आणि मूठभर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये ओलं खोबरं, थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे धुवून घ्यायचे आपल्याला, कोथिंबीर आणि आपल्याला पुदिना घ्यायचा आहे धुवून, 4 हिरव्या मिरच्या, लसूण घ्यायचा आहे 7 ते 8 पाकळी, आल्याचं 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, साखर, मीठ आणि दही टाकून आपल्याला ना ही छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. इथं पाहू शकता मिक्सरमध्ये अगदी दरदरीत अशी छान अशी आपण चटणी तयार करून घेतलेली आहे. खूप अगदी बारीक पण तयार करायची नाही आहे, थोडीशी आपल्याला जाडसर चटणी करायची आहे. आता चटणीला फोडणी देण्यासाठी ना इथं तेल कडकडीत तापून घेतलेलं आहे. अर्धा अर्धा चमचा आपल्याला जिरं मोहरी घ्यायची आहे, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. अगदी छान अशी ही फोडणी जी आहे ही गरम तेलामध्ये आपल्याला छान अशी द्यायची आहे आणि चुरचुरीत अशी फोडणी आहे ना आपण ह्या चटणीवर टाकून घ्यायची आहे. पाहू शकता अगदी छान अशी खमंग आपली चटणी तयार झालेली आहे आणि 8 ते 9 मिनटं लागले आपल्याला इडली तयार करण्यासाठी. तर इडलीसुद्धा छान अशी आपली वाफून झालेली आहे. पाहू शकता आपण ह्या पद्धतीने ना सुरी टाकून बघायची आहे इडलीमध्ये आणि अगदी छान अशी क्लीन सुरी निघाली ना की समजायचं आपली इडली छान अशी तयार झालेली आहे.
अगदी छान अशी इडली ना वाफून झालेली आहे आणि इडली अगदी छान अशी शिजली ना की या पद्धतीने अगदी अलगद अशी इडली आहे ना त्या आपण जे भांडं घेतलेलं होतं त्याच्यामधून निघते. इथं आपण ना संपूर्ण इडल्या ज्या आहेत ते छान अशा तयार करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा आपण आता इथं प्लेट तयार करून घेतलेली आहे इडलीची. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी इडली छान तयार झालेली आहे. इडलीसोबत जी चटणी केलेली आहे ना आपण तीसुद्धा अगदी छान अशी तयार झालेली आहे आणि ओल्या नारळाची चटणी आहे ना ह्या इडलीसोबत खायला अगदी छान लागते. अगदी उडपी पद्धतीचे किंवा साऊथ इंडियन पद्धतीमध्ये या पद्धतीनेच इडली तयार केली जाते आणि मुख्यत्वे ना उडपी पद्धतीचे जे हॉटेल असतात ना तिथं तर या रव्यापासूनच इडली तयार केली जाते. तर आजची आपली रेसिपी कशी वाटली तुम्हाला? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारासोबत शेअर करा. आणि Ujja's Healthy Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलला अजून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉनचं जे बटन आहे ते सुद्धा बटन तुम्ही नक्की प्रेस करा. म्हणजे काय होईल की जेणेकरून माझे नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूयात एक रुचकर आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.